बघा, एका रानात पहिल्या रांगेत 24 झाडं आहेत, दुसऱ्या रांगेत 27 झाडं आहेत, तिसऱ्या रांगेत 30 झाडं आहेत. रानात एकूण 30 रांगा असल्यास एकूण किती झाडं होतील असा अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? अशा पद्धतीचे प्रश्न आले असता एक सूत्र आहे, लक्षात घ्या. जसं की सूत्र आहे n भागीला 2. इथं हा चौकटी कंस, लक्षात घ्या काही गोष्टी. याच्यामध्ये साधा कंस, त्याच्यामध्ये 2a अधिक चिन्ह, परत कंस, त्या कंसात n वजा 1. या सगळ्याचा अर्थ सांगतो तुम्हाला. कंसाबाहेर गुणीला डी. लेकरांनो, हा आता कंस साधा बंद, चौकटी कंस बंद. याचं विश्लेषण सांगा बरं सर एकदा. हे एन म्हणजे काय? एन म्हणजे टोटल नंबर. जसं की इथं प्रश्न विचारला की रानामध्ये एकूण 30 रांगा असल्यास म्हणजे शेवटचा नंबर काय बाबा, what is the output, लक्षात घ्या. म्हणजे शेवटचा नंबर, टोटल नंबर किंवा शेवटची संख्या. यासाठी हे चलपद एन, याला आम्ही टोटल नंबर असं सुद्धा म्हणायचं. हे एक आहे तर पहिला अंक, आता इथं पहिला अंक नसून पहिल्या रांगेतील झाडे असा त्याचा अर्थ होतो. हे सर डी म्हणजे काय? डी म्हणजे लेकरांनो डिफरन्स. डी म्हणजे डिफरन्स म्हणजे फरक. प्रत्येकी दोन रांगातील इथं फरक. कधी कधी संख्या दर्शवतात, 21, 24, 27, 30 आहे का, अशा एकूण 30 संख्यांची बेरीज वगैरे असं अशा पद्धतीचे प्रश्न असतात. इथं झाडांशी संबंधित आहे. तर प्रति दोन रांगेतील झाडांच्या मध्ये असलेला फरक काय? पहिल्या रांगेमध्ये झाडं 24, दुसऱ्या रांगेमध्ये झाडं 27, तिसऱ्या रांगेमध्ये झाडं 30. हा फरक किती येतो हो लेकरांनो? हा फरक येतो 3चा. इथं सुद्धा, इथं सुद्धा हा 3, म्हणजे या डीच्या ठिकाणी हा 3 फरक नोंदवायचा. गणिताची मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल लेकरांनो. प्रश्न, रानात एकूण 30 रांगा असल्यास एकूण झाडं किती? एकूण रांगा किती? 30. म्हणून 30 यांच्या ठिकाणी मांडा, छेदस्थानी 2. आता चौकटी कंस कंसामध्ये 2 गुणीला ए म्हणजे प्रारंभीच्या रांगेमध्ये असलेले झाडं. पहिल्या रांगेत 24 झाडं आहेत. ओके, म्हणून लेकरांनो याच्या ठिकाणी हे 24. ओके, आता पुढे चला सर. पुढं गणित म्हणते की अधिक चिन्ह मांडा सर. मांडलं. इथं कंस साधा, यांच्या ठिकाणी परत 30 मांडायचे. एन म्हणजे टोटल नंबर, टोटल रांगा, वजा 1 मांडायचा सर. साधा कंस बंद करायचा आणि समोर डी हे गुणीला या कंसाला, या कंसाला काय गुणीला आहे? डी. डी म्हणजे हा प्रत्येक रांगातील झाडांमध्ये असलेला फरक. प्रत्येक रांगातील झाडांमध्ये हा 3चा फरक आहे, म्हणून हे 3 इथं मांडायचे, चौकटी कंस बंद. आता करा तोडफोड. तोडफोड म्हणजे काटाकाटी. लक्षात घ्या, किती राग आला तरी तोडफोड करत जाऊ नका. एखाद्या वेळेस स्पर्धा परीक्षेमध्ये बुद्धी व्यग्र होते, मानसिकता अशी व्यग्र होते. संयम ठेवा. संयम हे रामबाण औषध आहे, लक्षात घ्या लेकरांनो. माझं सुद्धा D.Ed B.Ed M.Ed आहे लेकरांनो. मी शिक्षक आहो. PSIच्या परीक्षा एक नाही दोन वेळ क्वालिफाय झालो. लक्षात घ्या, वडिलांनी करू दिली नाही असा राग यायचा, क्रोधित व्हायचं मन, नोकरी कधी लागते, कागद फाडून टाकू का काय करू, असा जिव्हारी राग येऊ द्यायचा नाही. आला तरी थोडस मनावर संयम, नोकरी लागणारच आहे. तुमचे प्रयत्न जर मनापासून आहेत, प्रामाणिकपणे, स्वामिनिष्ठपणे, तर यश तुम्हाला काळजातून सलाम केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. मला काय आमदार व्हायचं नाही पुढं. लक्षात घ्या, संयम ठेवा. संयम हे तुम्हाला समर्थ बनवणार एकमेव रामबाण औषध ठरेल, म्हणून संयम ठेवा. लक्ष द्या. हा भाग गेला 15 न सर. इथं हा गुणाकार लागलीच करून टाका. 24 दोन्ही 48 अधिक ही वजाबाकी कंसामध्ये करा. किती हो? 29, त्याला गुणीला 3 आहे सर. पुढे चला, 15 चौकटी कंस 48 अधिक चिन्ह हा गुणाकार आहे. 29 सोबत 3 गुणीला, चौकटी कंस बंद करा सर.
15 चौकटी कंसामध्ये 48 असेच मांडा. हा गुणाकार करा. 29 गुणीला 3 87 होतात. हे पाढे पाठ करा, लक्ष द्या. आता 15 ही चौकटी कंसातील बेरीज करा. 8 7 15 5 हातचा आला 1, 9 4 13. 8 7 15 5 हातचा आला 1, 8 1 9 4 13. चौकटी कंस बंद म्हणजे हे पद परस्परांना गुणीला आहे. 15 गुणीला 135 अशा पद्धतीने ते मांडा. हा संपूर्ण गुणाकार करा. 2025 एवढा येतो. 15 5 75 5 हातचे आले 7, 15 3 45 आणि 7 52, 52 2 हातचे आले 5, 15 1 15 आणि 5 20. ओके. रानात 29 रांगा असल्यास एकूण किती झाडे होतील असा प्रश्न. 2025 झाडे हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, जसं की पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, PSI, sale tax officer, सरळ सेवा वगैरे वगैरे, तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. ही तुमच्या हिताची गोष्ट आहे. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोर गरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती आणि अभिमान ठरू नये. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं गोरगरीब लेकरांच्या यशासाठी हा ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य संभाव्य असे प्रश्न हाताळता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. ही ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.